नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित, नवोदयचा अंकगणित, प्रकरण पाचवे, दशांश आणि व्यवहारिक अपूर्णांकांचे एकमेकात रुपांतर, स्वाध्याय 5.3. प्रश्न पहिला, 1/2 अधिक 3/8 अधिक 7/16 बरोबर. आता इथे 2च्याच पटीत आहे या सगळ्या संख्या, मग सगळ्यात मोठी 16 आहे, मग इथे 16 आणण्यासाठी 8ने गुणावं लागेल, मग इथे 8, इथे 8, इथे गुणीला 8, इथे गुणीला 8, म्हणजे 8/16 झालं. इथे 8ने 2ने गुणायचं म्हणजे 6/16 झालं, आणि हे तर आहेतच, म्हणजे 8 अधिक 6 अधिक 7 छेद 16 म्हणजे 13 आणि 8 21/16 म्हणजे 21 भागीला 16, 16 1 16, इथे उरले 5, मग 16 त्रिक 48, मग उरले 2, मग 16 1 16, मग उरले 4, मग 16 दुने 32, आणि मग उरले 8, म्हणजे 16 पंचे 80, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न दुसरा, 0.2 अधिक 0.12 छेद 0.012 बरोबर किती? आता इथे 3 अंक आहे, इथे 2च आहे, मग हे 3 काढण्यासाठी इथे पण 3 होतील, म्हणजे 0.2 अधिक 120/12, म्हणजे हे 12 10 120 10 झाले, हे 10.2 म्हणजेच 102/10, पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, 8.2/5 अधिक 1.6 म्हणजे 8 पंचे 40 आणि 2 42 छेद 5 अधिक 16/10. इथे 10 करायसाठी 2ने गुणावं लागेल, म्हणजे यालाही 2ने गुणायचं, म्हणजे 84/10 आणि 16/10.
मग या दोन्हीची बेरीज केली तर 6 आणि 4 10, हातचाला 1, 8 आणि 1 9 1 10, 100 छेद 10 म्हणजे 10 10 100, म्हणजेच पर्याय क्रमांक सी. प्रश्न चौथा, 144 गुणिला 500 छेद 25 गुणिला 100 गुणिला 4. आता इथे हे 2 0 2 0 कट झाले, 25 चौक 100 आहे खाली आणि इथे 144 गुणिला 5 आहे. इथे 5ने भागलं 5 1 5, इथे 20 येते, इथे 4ने भाग जातो, 44 आहे म्हणून 4 त्रिक 12 आणि 4 सक 24 आणि इथे 4 पंच 20 म्हणजे 36 भागीला 5, 5 9 5 7 35, 1 उरला इथे पॉईंट आणि 5 दुने 10 म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न पाचवा, 0.12 छेद 1.2 अधिक 1.2 छेद 0.12. इथे पॉईंट काढायसाठी इथे येईल तर 1.2 होईल, हे 1.2 छेद 12 आणि इथे हे 2 अंक काढावे लागतील म्हणून याच्या पुढे 1 0 आणखी येईल म्हणजे 120 छेद 12. मग इथे 12 1 12 12 10 120 आणि इथे भागाकार करताना आणि 1.2 भागीला 12 केला तर पहिलेच पॉईंट येतो आणि मग 12 1 12 10 आणि याची बेरीज 10.1 म्हणजेच 101.10. पर्याय क्रमांक ए. प्रश्न सहावा, 0.56 गुणिला 1.5 गुणिला 0.16 छेदमध्ये 0.04 गुणिला 0.05 गुणिला 0.7. इथेही पहा, हे दोन अंक, हे दोन अंक, हा एक आणि हा एक, हे दोन आणि हे दोन म्हणजे सारखे आहे. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 म्हणजेच याचा अर्थ की या गणितात कुठेच पॉईंट नाही आहे. मग हे गणित कसं झालं, 56 गुणिला 15 गुणिला 16 छेद 4 गुणिला 5 गुणिला 7.
4 चोक 16, 7 8 56 आणि 5 त्रिक 15, 8 त्रिक 24 आणि 24 चोक 96, म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न सातवा, 21.5/8 पॉईंटमध्ये कसे लिहायचे? 21 तर आहेत सगळीकडे, फक्त 5 भागिले 8 करावं लागेल. पहिले 0.8 सख 48, 2 उरले, 8 दुणे 16, मग 4 उरले आणि 8 पंचे 40, म्हणजे 21.625, पर्याय क्रमांक सी. प्रश्न आठवा, 0.036चे व्यवहारी अपूर्णांक म्हणजे 36/1000. हे 3 अंक आहे म्हणून 3 0, याला 4 न भाग जातो, 4 नवे 36, इथे 25 आणि 0, 9/250 म्हणजे पर्याय क्रमांक बी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खूप अभ्यास करा. Good bye.